जळगाव जामोद मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई संदीप वाकेकर यांच्या प्रचारासाठी दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीने मतदारसंघात प्रचंड उत्साह निर्माण केला असून चारचाकी वाहनांची विक्रमी उपस्थितीही पाहायला मिळाली. रॅलीची सुरुवात जळगाव जामोद येथील श्री संत गजानन महाराज मंदिरातून झाली. स्वातीताई वाकेकर यांनी श्रींचे दर्शन घेत हिरवा झेंडा दाखवत रॅलीची भव्य सुरुवात केली. या रॅलीने जळगाव जामोदपासून खिरोडा, चांगेफळ, संग्रामपूर, वरवट बकाल, खिरोडा, कालखेड मार्गे शेगावपर्यंतचा प्रवास केला. शेवटी शेगाव येथील संत गजानन महाराज नगरीत या रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीदरम्यान महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. विविध स्तरांवरील कार्यकर्त्यांनी स्वातीताईंना समर्थन दिले. या भव्य रॅलीमुळे प्रचाराला आणखी उभारी मिळाल्याचे स्पष्ट झाले. रॅलीदरम्यान लोकांनी स्वातीताईंना शुभेच्छा देत मोठ्या संख्येने पाठिंबा दर्शवला. या भव्य आयोजनामुळे मतदारांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. प्रचारात एका नवीन आणि प्रभावी पद्धतीची सुरुवात या रॅलीद्वारे झाली असल्याचे दिसत आहे. स्वातीताई वाकेकर यांच्या नेतृत्वाखालील या मोटरसायकल रॅलीने मतदारसंघातील वातावरण आणखी तापवले आहे. मतदारसंघातील विविध गावांमधून रॅलीचे उत्स्फूर्त स्वागत झाले. या रॅलीने महाविकास आघाडीच्या प्रचाराला नवा जोश दिला असून आगामी निवडणुकीत याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही भव्य मोटरसायकल रॅली स्वातीताईंच्या नेतृत्वगुणांचे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या एकजुटीचे दर्शन घडवणारी ठरली. या आयोजनाने मतदारसंघातील निवडणूक प्रचारात एक नवा आदर्श निर्माण केला आहे.
चलो उठे जोशीला और आकर्षक, हर कदम हो भरोसे से भरे हुए. ये रैली सिर्फ सफर नहीं है, ये है उम्मीद और जज्बे की कहानी. जळगाव जामोद से शेगाव लहरा रहा है उम्मीदों का परचम, सपनों को मिल गया नया रास्ता. आओ बनाए प्रगति का किस्सा.
जळगाव जामोद से शेगाव लहरा रहा है उम्मीदों का परचम, सपनों को मिल गया नया रास्ता, आओ बनाए प्रगति का किस्सा। स्वातीताई के संग नया इतिहास लिखेंगे, एकता हौसले से उम्मीदें जगा देंगे, हर गांव में रोशन करेंगे नई सोच और मिलकर करेंगे भविष्य का स्वागत। जळगाव जामोद से शेगाव लहरा रहा है उम्मीदों का परचम, सपनों को मिल गया नया रास्ता, आओ बनाए प्रगति का किस्सा। हर दिल में हो जज्बा नई उमंग का, हर कदम उठे हिम्मत और धैर्य का, मंजिलें होंगी चूमे हमारे कदम, हर सपने को देंगे हम नया आसमान। जळगाव जामोद से शेगाव लहरा रहा है उम्मीदों का परचम, सपनों को मिल गया नया रास्ता, आओ बनाए प्रगति का किस्सा।